काल पंढरपूर तालुक्यातील व मोहोळ मतदारसंघातील सरकोली गावात उद्योजक राजू खरे यांचं वाजत गाजत फटाक्यांच्या आतषबाजी करत जोरदार स्वागत करण्यात आलं याचं झालं असं की गेल्या सहा महिन्यांपूर्वी राजू खरे हे सरकोली गावात आल्यानंतर स्थानिक लोकांनी तुळजाभवानी मातेच्या मंदिराची दुरुस्ती करण्याबाबत सांगितलं असता तात्काळ राजू खरे यांनी दुरुस्ती न करता स्वखर्चातून नवीन मंदिर बांधण्यात आलं या नवीन मंदिराचं लोकार्पण राजू खरे यांच्या पत्नी सौ तृप्ती खरे संवेद सोहळा पार पडला प्रथमता राजू खरे व तृप्ती खरे यांच्या हस्ते विधिवत पूजा पूजा करून तुळजाभवानी मातेची अर्चा करत मातेचं दर्शन घेत आता मोहोळ मतदारसंघात उघड असं म्हणण्याची यानंतर उद्योजक राजू खरे व सौ तृप्ती खरे यांचा सरकोली ग्रामस्थांकडून सत्कार करण्यात आला यावेळी स्थानिक नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या यावेळी राजू खरे यांनी आपल्या भाषणात विरोधकांची चांगलीच खरडपट्टी केली होती सरकोली गावामध्ये काही तुळजापूरच्या भवानी मातेच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा झाला असं मी जाहीर करतो या कार्यक्रमाला उपस्थित सरकोली गावचे माजी सरपंच पांडुरंगजी भोसले साहेब नजीर पिंपरीचे सरपंच सुनील पाटील राम हिंगणीचे सरपंच संभाजी लेंगरे निपासगावचे सरपंच पांडुरंग परकाळे गोपाळपूरचे सरपंच स्वभाग्यवती बनसोडेताई आडेगावचे उपसरपंच माझे मित्र सौदाराव डोंगरे चंद्रभागेचे संचालक संतोष अप्पा भोसले परमेश्वर पिंपरीचे सरपंच पुजारी मंदिराचा जीर्णादर सोहळा खूप चांगल्या पद्धतीनं जाहीर झाला सहा महिन्यापूर्वी सहा महिन्यापूर्वी ज्या वेळेला या सरकोली गावामध्ये मी आलो होतो त्यावेळेला या कार्यक्रमाचं भूमिपूजन झालं होत आणि तमाम सरकोलीकरांना त्यावेळे मी शब्द दिला होता कैलास वर्षी भारत नाना भालके यांचे आणि माझे अत्यंत जिव्हाळ्याचे कौटुंबिक संबंध होते माझे बरेचसे मित्र महाविद्यालय जीवनामध्ये शिकत असताना मग निखिल भोसले असतील लता भोसले असतील बरेचसा माझा मित्रपरिवार हा नव्वद ते पंच्याण्णवच्या कालखंडामध्ये या सरकोलीला मित्रांच्या माध्यमातून मला येण्याची संधी मिळाली सरकोली गावाचे नाव या महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लौकिक करण्याचं काम कैलास वर्षी भारत नानाने केलं बावीस गावाच्या आणि पंढरपुराच्या शहराच्या जीवावरती नाला तीन वेळेला आमदार झाले आज या भवानी मातेचा मंदिराचा जीर्णोद्धार होत असताना पंढरपूर विभागाचे चार तुकडे झाले बेचाळीस गाव माडा मतदारसंघाला जोडण्यात आली सतरा गाव मोहोळ मतदारसंघाला जोडण्यात आली बावीस गाव आणि पंढरपूर शहर मंगळवाडा मतदारसंघाला जोडण्यात आलं आणि चौदा गावं सांगोल्याला जोडण्यात आलं भारत नाना नंतर ना पंढरपूरला आमदार झाला नाही आणि मग पंढरपूर हे बिना आमदारा विना आज पोरक झालं आज बेचाळीस गाव असून आपण आमदार करू शकत नाही तिथं माड्याचा आमदार होतो बावीस गावं आणि पंढरपूरच्या रोड एवढ्या मोठ्या प्रमाणात असताना सुद्धा तिथं मंगळवाड्याचा आमदार होतो चौदा गावं सांगोल्याला जोडली तिथं आमदार सांगोल्याचा होतो आणि पंढरपूरची सतरा गावं मोहोळला जोडली तिथला आमदार कधी मुंबईचा कधी इंदापूरचा गेटकेन उमेदवार निवडून आणला जातो बांधवांनो आई तुळजापूरच्या भवानी माता हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत होत छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श मानून सर्वप्रथम या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी समस्त सरकोलीकरांना आवाहन करतो की महाराष्ट्रामध्ये चाललेल्या मराठा मराठा आरक्षणाला माझा जाहीर पाठिंबा आहे <अन्या पाथ। lab> आणि मराठा मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे हा त्यांचा मूलभूत हक्क आहे आणि त्याच्यासाठी जर तुम्ही मला संधी दिली तर विधिमंडळात सुद्धा आवाज उठवू परंतु आपल्याला आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही आणि मग देव देश आणि धर्माचं रक्षण करण्यासाठी आई तुळजापूरच्या भवानीच्या आशीर्वादाने छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्यावेळेचा कालखंड असा होता की आपले देव सुद्धा आपल्याला लपावे लागले होते आपला धर्म सुद्धा संकटात होता त्यावेळेला आई तुळजापूरच्या भवानी मातेला छत्रपती शिवाजी महाराजाला दृष्टांत दिला आणि भवानी तलवार देऊन या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये हिंदवी स्वराज्य स्थापन व्हावं भावा। म्हणून भवानी मातेने आशीर्वाद दिला आपल्याला माहिती आहे की तीनशे पन्नास वर्ष पूर्वी या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज रयतेचा राजा होऊन गेला आजही आपण महाराजांना नतमस्तक होऊन कारभार करतो या मंदिराच्या निमित्तानं मी राजकीय भाष्य करणार नाही परंतु आवर्जून आई भवानी मातेला मी कळकळीची मागणी करतो हो की दार उघड बाई आता दार उघड महा मतदारसंघामध्ये या सतरा गावामध्ये रस्त्याची प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय झाली पाण्याच्या बाबतीमध्ये गैरसोय झाली दोन हजार नऊ ला आपण बाहेरचा उमेदवार निवडून दिला दोन हजार चौदा ला आपण मुंबईतनं आपल्या उरावरती गेटकेर उमेदवार दिला तोही निवडून दिला आणि दोन हजार एकोणीसला इंदापूरवरनं पार्सल आणलं तेही आपण निवडून दिलं परंतु याची फार मोठी किंमत आपल्याला मोपावी लागली आज ज्या वेळेला मोहोळ मतदारसंघामध्ये काम करतो तेव्हा अभिमान या गोष्टीचा आहे आता माजी सरपंच सरकोणीचे पांडुराम भोसले साहेब आपण म्हणाला की भारत नाना स्वतः खर्च करून काम करत होते भारत नानाची दानत होती आणि दानात yeah. होती म्हणून पंढरपूरच्या जनतेने त्यांना जीवन अत्यंत जीवनाचे संबंध होते माझे पारिवारिक संबंध होते आणि मी आज तुम्हाला सांगतो की ज्या वेळेला या महा मतदारसंघामध्ये काम करत असताना का मागाल त्याला रस्ता मागाल त्याला पाणी ज्यावेळी दुष्काळ पडला त्यावेळी मोहोळ मध्ये पंधरा पंधरा दिवस प्यायचं पाणी नव्हतं आणि नगनाथाची यात्रा आल्यानंतर ना मुलगी आईला फोन करून विचारत होती की आई मी माझ्या नवऱ्याला माझ्या लेकराबाला घेऊन मोहोळच्या नगनाथाच्या यात्रेला येते त्यावेळी आईने उत्तर दिलं मुलीला की बाई तू काय येऊ नको कारण इकडे पंधरा पंधरा दिवस प्यायला पाणी नाही आणि मग तुझ्या बरोबर असणारी तुझी पावनी रावळी लेकडं बाळ नवरा यांना मी कुठून पाणी आणून देऊ इतकी भयानक अशी परिस्थिती आणि मग नागनाथाच्या यात्रेच्या निमित्तानं मी ताबडतोब पहिले पाच टँकर दिले त्याच्यानंतर पुन्हा पाच टँकर वाढवण्यात आले आणि मला ज्या वेळेला दुष्काळाची दहा माझ्या लक्षात आली त्यावेळेला चोवीस चोवीस हजार लिटरचे पुन्हा पाच टँकर असे पंधरा टँकर हा पंढरपूरचा सुपुत्र मोहोळच्या दुष्काळामध्ये लोकाला पाणी पजण्याचं काम करत होता ही दानत आमची आहे भोसले साहेब आपण म्हणाला की ही नानांची दानत होती पण या पंढरपूरच्या मातीचा एक गुण आहे की इथे खूप चांगली माणसं जन्माला आली आणि मग या दुष्काळामध्ये पंधरा टँकरना आपण ज्यावेळी पाणी देत होतो तर पंधरा पंधरा दिवस मोहोळला पाणी येत नव्हतं त्यावेळेला युवतीच्या तणावामध्ये चार चार मोटरी लावून अनगरला पाणी नेण्यात येत होतं कारखान्याला पाणी नेण्यात येत होतं पाचशे एकर जमीन उसाखाली ओलिता खाली येत हो होती आणि दुसरेकड मोहोळच्या जनतेला पिण्यासाठी पाणी नव्हतं अशी भयानक अशी बिकट परिस्थिती आणि मग मोहोळकरांच सब रजिस्टर ऑफिस नेणं मोहोळचं तहसील कचेरी नेणं मोहोळची एक एक कार्यालय नेणं पंढरपूरच्या सतरा गावाची आम्हाला काही गरज नाही अशा पद्धतीची दादागिरी दडपशाही तानाशाही आज या मोहोळ मतदारसंघामध्ये आहे भवानीच्या साक्षीला ठेवून मी आज तुम्हाला कळकळीचं आव्हान करतो की पंढरपूरच्या सतरा गावाची नैतिक जबाबदारी आहे की मोहोळच्या जनतेला दादागिरीतून दडपशाहीतून आया बहिणी जर आपल्याला सुरक्षित मोहोळमधल्या ठेवायच्या असतील तर या अनगरची निजाबी पाठेल की आपल्याला संपवावी लागेल आणि भवानी मातेला मी आज मागण करतो की आई भवानी माते जसा छत्रपती शिवाजी महाराजांना तसा या पंढरपूरच्या मागा त्या शेतकऱ्याला रस्ता देतोय मागा त्या शेतकऱ्याला पाणी देतोय आरोग्याविषयी कोण अडचणी घेऊन आल्या त्याला आरोग्यात मदत करतोय शिक्षणाची कोण मा, मागणी केली त्याला शिक्षणामध्ये मा मदत करतोय येणाऱ्या प्रत्येक माणसाला मदतीचा हात देण्याचं काम भोसले साहेब या पंढरपूरच्या सुपुत्राने मोहोळ मतदारसंघामध्ये केलं आणि म्हणून मी पंढरपूरच्या गा सतरा गावाला विनंती करतो की हे सतरा गावाच्या सुदरावरती आपल्याला मोहोळची उद्याची लढाई जिंकायची आहे नानांना बावीस गावाने आणि पंढरपूर शहराने मदत केले नाना मंगळवाडा पंढरपूरच्या तीन वेळाला आमदार झाले अशाच पद्धतीची मदत या सतरा गावांनी उद्या ना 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 या पंढरपूरचा सुपुत्र म्हणून राजीव खरेंच्या पाठीशींबीरपणे उभं राहावं असं मी कळकळीच आव्हान आपल्याला करतो कारण ही आपली नैतिक जबाबदारी आहे ज्या वेळेला भवानी मातेजा भोसले साहेब आम्ही भूमिपूजन केलं त्यावेळेला मी म्हणलं होतं की राम हरी आज आता भूमिपूजन सोहळा झाला मी पुन्हा ज्या वेळेला इथं येईल त्यावेळी मंदिराच्या उद्घाटनाला येईल परंतु मला कामगार मेळाव्याच्या निमित्ताने मला यावं लागलं आणि मी तिथं आल्यानंतर ना मंदिराची त्यांना मी व्यवस्थ विचारपूस केली मी राम हरीला दोन दिवसाला तीन दिवसाला चार दिवसाला फोन करून विचारत होतो की राम हरी अशा पद्धतीचं भवानी मातेचं मंदिर उभं राहिलं पाहिजे इतकं देखणं मंदिर उभं राहिलं पाहिजे की सरकोलीकरांना हेवा वाटावा अशा पद्धतीचं भवानी मातेचं मंदिर उभं राहावं कारण या सरकोलीला भारत नानाच्या नावाने एक ओळख होती आणि आज राजू खरे हा पंढरपूरचा सुपत्र म्हणून सरपोलीमध्ये एक भवानी मातेचं मंदिर बांधतोय निवडणुका येतील निवडणुका जातील आज आपण नानांचं नाव घेतो आज या मंदिरावर लावलेल्या पाठीवरती राजू खरेंचं नाव आहे हे कधी नाव पुसलं जाणार नाही आणि मग आपण पाहतोय या महा पाहतो मतदारसंघामधली फार विचित्र परिस्थिती आहे तिथल्या आया बहिणीवर सुद्धा अन्याय अत्याचार केले जात आहेत अनगरमध्ये उज्वला थिटे नावाची महिला पोलीस पाटलाची सून अठ्ठावीस एकर जमिनीची मालकी नवरा वारल्यानंतर सासरा वारल्यानंतर ना तिला बेघर करण्याचं काम या अनगरकरांनी केलं पन्नास वर्षे पोलीस पाटील ज्या घरामध्ये ज्यांचा सासरा पोलीस पाटील होता ज्यांचा नवरा पोलीस पाटील होता ज्या वेळेला ते गिदेव घरी गेले त्यावेळेला ती बिचारी एक मुलावला घेऊन अठ्ठावीस एकर जमीन करत होती परंतु या काळ्या नजरेनं तिच्यावर दृष्टी पडली अनगरकरांची आणि जातीवंत पाटील घराण्याची होती माझी भगिनी शेवटी जीव जीवाला आणि मुलाला वाचवण्यासाठी तिनं अणगर गाव सोडलं या देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली आणि पंधरा ऑगस्टला ती माता ती भगिनी माझी मोहच्या तहसील कचेरीच्या समोर उपोषणाला बसली आणि तिची मागणी का काय होती की माझी अठ्ठावीस एकर जमीन मला करू द्या माझ्या मुलगा आहे त्याचा वडील वारला त्याचा आजोबा वारलाय या पाटील आमच्या पोलीस पाटील जाण्याला या मध्ये दोन नंबरचा मान आहे परंतु त्या थेटे उज्ज्वला थिटे नावाच्या ताईला अठ्ठावीस एकर जमीन सोडून घरचा वाडा सोडून तिला पुण्याला स्थायिक व्हावं लागलं हे कोणचे दादागिरी आहे कोणचे निजामी पाटील की आहे जर छत्रपती शिवाजी महाराज राज असले असते तर या पाटलाचा चौरंग केला असता आणि म्हणून मी पंढरपूरच्या या सतरा गावातल्या जनतेला कळकळीच आव्हान करतोय की आपल्याला ही निजामी पाटील की संपवावी लागल पंढरपूरची भूमी ही वारकऱ्यांची भूमी आहे ही साधू संतांची भूमी आहे पंढरपुरामध्ये इत्येक दादा आले इत्येक दादागिऱ्या झाल्या इतके गुंड जन्माला आले पूर्ण पंढरपूर शहर आणि पंढरपूर तालुक्याने या गुंडांना चंद्रभागेमध्ये मध्ये गाडण्याचं काम केलं अशी ही पंढरपूरची नगरी आहे आणि म्हणून मी सतरा गावाला निवडणुका दोन महिन्यावर येऊन टेपलेल्या आहेत मोहोळची नव्वद गावं पंढरपूरची सतरा गावं आणि उत्तर सोलापूरची चोवीस गावं आणि महोळ शहर म्हणून हा मतदारसंघ आहे आणि या सतरा गावाच्या सुदरीवरती या मोहोळ विधानसभेची निवडणूक मी लढतोय मला फक्त महागाई येऊ देऊ नका या सतरा गावातल्या साहेब सरकोलीकरांना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो जात पाच धर्माच्या पलीकडे जाऊन आपण लोकांना पाणी पाजत होतो आपण लोकांना रस्ते देत होत आपण लोकांना आरोग्यविषयक मदत करत होतो आपण लोकांना लो शिक्षणासाठी मदत करत होतो कुणाच्या गरीबाच्या लग्नाला मदत करत होतो मी कधी पाहिलं नाही हा कुणा पक्षाचा आहे हा कुणा गटाचा आहे हा कुणा तटाचा आहे म्हणून मी सरकोलीकरांना विनंती करतो की भारत नानांना जसं आपण तीन वेळेला सरकोली हे मोहोळवा जोडलं होतं भोसले साहेब आमची जबाबदारी जादा होती तर नानांचं गाव मोहोळ होतं आणि पंढरपूर शहरातून आम्ही नेहमी नावांना दहा हजाराच्या वर लीड दिलं आणि मी जिथे राहतोय त्या वार्डात गेली वीस वर्ष झाला नानाचा नगरसेवक निवडून येतोय माझी आमची विचारसरणी वेगळी होती आणि ह्या विचारसरणीला मी सांगतो की सरकोलीकरांना मला खात्री आहे या भवानी मातेला साक्ष ठेवून तुमची सगळ्यात मोठी एकच जबाबदारी आहे की या मोहमधली दादागिरी दडपशाही तानाशाही आया बहिणी सुरक्षित ठेवण्यासाठी पंढरपूरच्या पांडुरंगाच्या आशीर्वादाने आई तुळजापूरच्या भवानी माझ्याच्या आशीर्वादाने आणि या सतरा गावाच्या शुगरीवरती मी माहोळ विधानसभेची निवडणूक लढवायला निघालेलो आहे महोळकरांची साथ आहे उत्तर सोलापूरांची साथ आहे पण मला खात्री आहे की पंढरपूरची सतरा गावातली जनता या पंढरपूरच्या सुपुत्राला विजयी करण्यासाठी हातभार लाल्याशिवाय राहणार नाही अशी अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्ताने बाळगतो आणि मी आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र